तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आलो होतो आपण काय म्हणतात तर जवळा बाजार म्हणजेच औंढा नागनाथ यांच्या इकडं आलो होतो. तर इथं आपण आल्याच्यानंतर आपण स्पॉटवर आलो होतो. स्पॉटवर आल्याच्या कारणानिमित्त इथं आपण पंप इन्स्टॉल केलेला आपल्या जुना सोलार कंपनीचा आणि तिथं JK solar कंपनीचा आपण इन्स्टॉल केलेला आहे. आता वाजलेले तर दुपारचे 2:30 वाजलेले आहेत, तर टाईम झालेला आहे आपला, ठीक आहे. तर आपण तुम्हाला आपल्या पंपाबद्दल की जे JK कंपनीचं पाणी आणि आपल्या जुना कंपनीचं पाणी नेमकं कोणतं कसं मारतं कसं नाही हे आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, ठीक आहे. हे पाहू शकता, जुना कंपनीचा सोलार पंप इथं इन्स्टॉल झालेला आहे, जे की हा 3 HPचा DC solar pump असून हा जुना कंपनीचा पंप आहे इकोजन, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभियान महाऊर्जा म्हणजे मेडाचा आहे बघा, मेडा महाऊर्जा ह्याचा आहे. आणि याच्यावरती आपला सिरियल नंबर वगैरे हा सर्व शेतकऱ्यांनी नोट करून ठेवायचा असतो, जेणेकरून याचं भविष्यात कधी पण काम पडतंय. तसेच मित्रांनो, हा आपण पंप इन्स्टॉल केल्याच्या नंतर अर्थिंग वगैरे इथे द्यावंच लागतं. आणि ज्या आपल्या आपल्या कंपनीला पाट्या येतात मित्रांनो, पॅनल आयकॉनच्या येतात. आणि पलीकडेच JK कंपनीचा पंप बसलेला आहे आणि या जुन्या कंपनीचा पंप बसलेला आहे. तर हे पाणी बघू शकता मित्रांनो, दोघांमधलं कॉम्बिनेशन पाहू शकता की जे जे पलीकडलं आहे ते जे जुना सोलार कंपनीचं आहे, हे पाणी हे जुना सोलार कंपनीचं आहे आणि हे JK solar कंपनीचं पाणी आहे भावांनो, इकडे पहा. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आता शेतकऱ्याच्या याच्या माहितीनुसार तुम्हाला सांगू शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे काय नाही, तर तुम्हाला व्हिडिओ सांगू मित्रांनो.
मी अजय विनायकराव मगर, राहणार दोडगाव, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून माझ्याकडे साधारणतः जुन्या कंपनीचे 3 सोलार पंप आहेत आणि एक जेकेचा आहे आणि एक शक्तीचा आहे. मी सामायिक क्षेत्रामध्ये जे एक विहिरीवर आमच्या काकाची आणि माझी विहीर आहे, दोघांमध्ये विहीर आहे. काकांनी जेकेचा पंप बसवलेला आहे आणि मी जुना कंपनी निवडलेली आहे. तुम्ही दोन्हीही पाहू शकता की दोन्ही पंपापैकी काय फरक आहे ते. जो अलीकडा बेंड लावलेला आहे तो जीकेचा आहे आणि जो पलीकडा आत्ता सध्या आत्ताच एक इन्स्टॉल केलेला आहे तो जुना कंपनीचा आहे. जुना कंपनीचा हा एक पंप खूप छान आहे आणि खूप बऱ्याच दूर पाणी जाते, जवळपास 200 छेड्यापर्यंत पाणी जातं. आणि जीकेचा आहे तो जवळपास साधारणतः 25 ते 30च छेड्या पंप इतकं पाणी जातं. मी जवळपास माझ्या गावामध्ये जवळपास 50-60 जीकेचे जुन्नाचे पंप निवडून दिलेले आहेत बरेच शेतकऱ्यांना, की शेतकऱ्यांचं नुकसान न व्हावं यासाठी मी जुना संपूर्ण शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की जुना कंपनीचा सोलार पंप निवडा.
आपण शेतकऱ्यांची मुलाखत घेतलेली आहे आणि शेतकऱ्यांनी आपल्या कंपनीबद्दल म्हणजे जे तुम्हाला मार्गदर्शन केले त्या प्रकारचं तुम्ही जर आपली कंपनी सिलेक्शन केली तर तुम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट बघण्यात येईल. GK आणि जुना सोलर कंपनीच्या शेतकऱ्याच्याद्वारे आपण घेतलेली थोडक्यात मुलाखत घेतलेली भावांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल भावांनो तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओमध्ये तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.